ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर, दीपाली कोष्टी म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर ताई स म्हणत होत्या की आम्ही कोळी समाजातले आहोत आणि तुम्हाला सांगू म्हणतात, माझ्या घरात अजिबात धार्मिक वातावरण नव्हतं, कधीही नव्हतं. ना माझ्या आईवडील, ना बहिणी, ना भाऊ, कु कुणीही आजी आजोबांपासून कधीहीच कधी कधीही नाही की माझ्या घरी धार्मिक वातावरण होतं असं नाही. आणि माझ्या घरात म्हणजे लहानपणापासून अशीच लोकं होती की मी पण त्याच ह्याच्यामध्ये वाढलेले होते म्हणतात. पण माझी कुठंतरी मागची पुण्याई की मी आईंच्या मार्गात आले असं म्हणत होत्या ताई. का तर जसं मला लहानपण गेलं, हा देव वगैरे होते आमच्या घरात, पूजा वगैरे असायची, हे असायची, पण असं हे नाही म्हणतात की घरात बाबा आम्ही खूप देवाचं करतोय किंवा धार्मिक वातावरण आहे किंवा मांस मच्छी वगैरे कधी नाही घरा घरी केलं वगैरे असं नाही, ते सारखं आमच्या घरी चालू असायचं. खूप साऱ्या गोष्टी अशा की ज्या धार्मिक घरात नाही केल्या जातात, तर त्या सगळ्या गोष्टी माझ्या घरात होत्या म्हणतात. पण तरीसुद्धा मला त्यातनं अध्यात्माकडे यायची ओढ लागली. सगळ्या वाईट गोष्टी माझ्याकडनं आईंच्या कृपेनं सुटल्या. आणि इवन म्हणजे जे घरात नॉनव्हेज वगैरे खाल्लं जायचं त्या सगळ्या गोष्टी माझ्याकडून सुटल्या. म्हणजे अगदी मी सोळा वर्षाची होईपर्यंत माझ्याकडनं ते सगळं सुटलं. ही खूप मोठी आईंची कृपा आहे म्हणतात त्या. हां, आणखी एक महत्त्वाचा, तृप्तीचा फोन आलेला, नाही फोन नाही आलेला, मेसेजवरती बोलणं झालेलं होतं की तिनं मला बोललेली की श्रावण महिना सुरू झाला आहे, श्रावणातल्या पहिल्या सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना. आणि तिनं मला बोललेली होती की आठवण करून दे की श्रावणात ज्यांनी पण सिद्धारूढ महाराजांचं जे सिद्धारूढ वैभव आहे त्याचं पारायण जे पण कोण करणार असतील तर त्यांनी सुरू करा. पारायण कसं करायचं वगैरे तर ते एक आधीचे व्हिडिओ आहेत मागच्या वर्षी ज्या ताईंनी केलेलं होतं. मला पर्सनली काहीही याचा अनुभव नाही, मी स्वतः सांगते, मी कधीही केलेलं नाही. त्या ताईंनी अनुभव शेअर केलेला होता मागच्या वर्षी, त्याच्यावरून बऱ्याच भगिनींनी मागच्या वर्षी पारायण केलेलं होतं सिद्धारूढ वैभव ह्या पुस्तकाचं, ह्या ग्रंथाचं, आपल्या आईंनी दिलेल्या त्या ग्रंथाचं पारायण केलेलं होतं. तो अनुभव पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या अनुभवाची अनुभवाची लिंक. आणि जर कुणाकडे पुस्तक नसेल, सिद्धारूढ वैभव पुस्तक वगैरे नसेल किंवा वाच वाचनाला कुणाला प्रॉब्लेम असेल, वाचायला जमत नसेल किंवा भरभर होत नसेल, तर त्यांच्यासाठी सिद्धारूढ वैभवचे प्र सात बेल मी अपलोड केलेले आहेत, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन ह्या व्हिडिओच्या, तर तुम्ही जावा, चेक करा आणि ते व्हिडिओ हे करा. आज पहिला सोमवार आहे तर आजपासून बेल सुरू केले तरी पण चालतील. तर चार पारायणं असतात, म्हणजे मला आता नाही आठवत ते, पण त्या ताईंनी तसं केलेलं होतं, त्यांची इच्छा पूर्ण झाली. तर तुम्ही करणार असाल कुणी तर सिद्धारूढ वैभवचं पारायण सुरू करा. आईंनी हे कुठंही असं लिहिलेलं नाही, हे मी तुम्हाला आधी पण सांगते, आत्ता सांगते, सॉरी आधी पण सांगते नाही, आत्ताच सांगते. आईंनी कुठंही असं लिहिलेलं नाही की हे पारायण केल्यानंतर असं असं होतं आहे किंवा असं असं करायला पाहिजे, असं कुठंही आईंनी लिहिलेलं नाही. त्या ताईंनी स्वतः मनानं त्यांना काहीतरी आतून काहीतरी असं वाटलं असेल की मी हे करते, आई माझी ही इच्छा पूर्ण करा, तर त्यांनी केलं आणि त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या. आणि म्हणून त्यांनी हा अनुभव शेअर केलेला होता मागच्या वर्षी. तर तो अनुभव पण मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. आणि मी मला तुम्ही विचारण्यापेक्षा तो तो व्हिडिओ व्यवस्थित बघा, का तर मी कधीही केलेलं नाही आहे, मला कधीही जमलेलं नाही ते. मागच्या वर्षी त्यांनी अनुभव शेअर केला, त्याच्यानंतरसुद्धा मी केलेलं नव्हतं आणि मी कधीच नव्हतं केलेलं. आणि आत्ता पण मी काही केलेलं नाही आहे. आता श्रावण सुरू झालं आहे पण मी काही केलेलं नाही आहे. तर तुम्हाला सांगते मी, जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघून पारायण करणार असाल तर करा, जर तुमची काही इच्छा असेल तर. अनुभवाकडे येते. तर ताई म्हणत होत्या की मी कधीही कधीही म्हणजे कधीही म्हणजे असं वाटलं नव्हतं मला की माझ्यात आईंमुळे इतके बदल होतील किंवा माझं खाणं सुटेल, ज्या गोष्टी आमच्या घरी खाल्ल्या जायच्या सगळं म म्हणजे सगळ्या गोष्टी, मासे मच्छी सगळं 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 खाल्लं जायचं. जे म्हणजे काही काही घरांमध्ये अजिबातच खाल्लं जात नाही, खेकड्यांसहित सगळं आमच्या घरी होतं म्हणतात, आणि ते मी खात होते. अगदी म्हणजे तुम्हाला सांगू म्हणतात दिवसातले सॉरी आठवड्यातले चार वार तेच असायचं आमच्यात, भाजी एक दोन दिवसाचीच असायची. तर हे जे होतं अशा वातावरणात मला कधी वाटलंसुद्धा नव्हतं की आपण म्हणजे लहानपणापासून तेच बघत आलोय तर तीच गोष्ट योग्य आहे किंवा तेच आहे आहे लाईफ, असं का काही माहीतच नव्हतं की वेगळं काहीतरी लाईफ असतं आणि हे करतोय हे आपण पाप करतोय किंवा हे कुठंतरी चुकीचं आहे, काही माहीतच नव्हतं म्हणल्या. त्याच्यानंतर आमचे वडील जे होते म्हणतात ते पण व्यापार पण तोच करायचे. आणि नंतर नंतर ज्या वेळेला मी ज्या वेळेला चौदा वर्षाची होते म्हणतात त्यावेळेला मी आईंच्या मार्गात आले. ते पण आले कसं, मावशीकडे राहायला गेलेले होते म्हणतात. मावशीकडे राहायला गेले मावशी उस्मानाबादच्या तिकडं मावशीचं हे आहे म्हणल्या. आणि तर त्यांनी काहीतरी गावाचं नाव सांगितलेलं, माझ्या लक्षात नाही राहिलं, पण उस्मानाबादच्या तिथं आहे त्यां त्यांचं मावशीचं असं त्यांनी सांगितलं. तर तिकडं माझ्या मावशीकडे मी गेलेले होते. माझ्या मावशीचं आणि माझ्या आईचं म्हणजे खूप भांडण होतं, खूप वर्षापासूनचं आधीचं भांडण होतं. म्हणजे माझ्या जन्माच्या वेळेला त्या सख्या बहिणी आणि सख्या जावा आहेत, मावशा मा माझी मावशी आणि माझी आई. आणि त्यांचं माझ्या जन्माच्या आधीपासून भांडण होतं म्हटलं दोघींचं. तर त्या बोलत नव्हत्या दोघी, बरेच वर्ष बोलत नव्हत्या म्हटल्या, दोघी पण बोलत नव्हत्या. आणि ना माझे वडील आणि माझे काका, म्हणजे ते माझ्या मावशीचे पण मिस्टर आणि माझ्या पप्पांचे पण भाऊ, तर त्यामुळं खूप जवळचं पण रिलेशन होतं, पण खूप वर्ष बोलणं नव्हतं. जवळजवळ म्हणतात तेरा चौदा वर्ष बोलणं नव्हतं. माझ्या जन्माच्या आधीपासून त्यांचं भांडण होतं. तर ते प्रॉपर्टीसाठी काहीतरी झालेलं होतं म्हणल्या. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या, मी चौदा वर्षाची असताना ते काहीतरी भांडण थोडंसं ते मिटलं. माव मावशी पहिल्यांदा घरी आली, पण दोघंही भाऊ-भाऊ त्याच ह्याच्यातले वगैरे. पण माझे काका सात्विक स्वभावाचे झालेले होते नंतर म्हणल्या, का तर मावशीमुळं. मावशी माझी लग्न झाल्यानंतर माझी आई सुधारली नाही म्हणतात, म्हणजे तिचं चालूच होतं खाणं पिणं वगैरे ते. पण मावशी कुठल्यातरी मैत्रिणीच्या सांगण्यानं आईंच्या मार्गात आली आणि तिनं घरातलं सगळं बंद केलं. म्हणजे काका ऐकणारे होते, त्यामुळं काकांनी पण त्या गोष्टी मान्य केल्या आणि ते सगळं घरातलं बंद झालं. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं वागणं सुधारलं आणि खूप चांगलं आईंच्या कृपेनं त्यांचं झालं. म्हणजे माझे आई-वडील तिथंच होते म्हणले, म्हणजे आहे त्या परिस्थितीतच होते. पण माझ्या मावशीची खूप प्रगती झाली म्हण म्हणल्या त्या. इतकं चांगलं झालं मावशीचं वगैरे की तिची दोन्ही मुलं खूप चांगली शिकली. मोठी होती मावशी, माझ्या आईपेक्षा मोठी म्हणल्या, तर खूप चांगली शिकली. ज्यावेळेला मी चौदा वर्षाची होते त्यावेळेला तिची मुलगी सर्व्हिसला लागलेली होती म्हणले. तिची दोन्ही मुलं खूप चांगली शिकली. तिची तिची मुलगी सर्व्हिसला लागलेली होती. खूप कमी वयात ती सर्व्हिसला लागली म्हणल्या. म्हणजे शिकत शिकत तिनं म्हणजे जॉब वगैरे करायला सुरुवात केलेली होती. त्याच्यानंतर चांगले चांगले कोर्स केले, खूप चांगल्या सर्व्हिसला लागले. आणि मुलगा तर म्हणला म्हणजे पोलीसमध्ये भरती झाला तिचा. आणि दो दोघा मुलांचंच खूप चांगलं झालं तिच्या. घरातलं जे वातावरण होतं ते खूप चांगलं होतं त्यांच्या. ज्यावेळेला मी मावशी आली त्यावेळेला त्याच्यानंतर तिनं मला सुट्टीला घेऊन गेली म्हणला. त्यावेळेला बहुतेक मी नववीला काहीतरी होते म्हणला. आणि सुट्टीच हे गेली आणि दहावी माझी सुरू होणार होती. तर आई-वडिलांना तेवढा काही शिक्षणाचा गंधच नव्हता म्हणला, म्हणजे एवढं काही शिक्ष शिक्षण शिकवावं आणि मग हे करावं असं काही नाही. तर मला त्याच वेळेला स्थळ आलेलं म्हणल्या. तर मावशी बोलली, म्हणजे मावशीचं आणि आईचं थोडं आता बोलणं सुरू झालेलं होतं, आलेली होती तर. तर मावशी बोलली, कशाला एवढ्या लवकर तिचं लग्न करताय वगैरे असं ते बोलली. आणि मग म्हणली, हिला मी घेऊन आता स्थळ आले, पसंत पडले, हे झाले, लग्न करायचा विचार होता, दहावी करायची काय असं नव्हतंच घरात म्हणल्या. म्हणजे माझी दहावीला मला घालायचं असं काही ठरलेलं नव्हतं आईवडिलांचं. मग मावशीनं म्हणली, कशाला लगेच हे करताय, बरं जाऊ दे, आता ल शिकवायचं पण नाही तर थोडं सुट सुट्टीला नेते असं म्हणून तिनं मला घेऊन गेली. त्यांच्या घरचं वातावरण ते सगळं बघितल्यानंतर मला खूप चांगलं वाटलं म्हणल्या. मला इतकं म्हणजे तिची मुलगी सकाळी तिच्यासोबत आवरायची घरातलं आणि ती जॉबला जायची. खूप मला ते घरातलं त्यांच्या वातावरण बघितल्यानंतर माझ्या पण आम्ही पण तिघी बहिणी होतो म्हणल्या आणि मी तीन नंबरची, माझ्या मोठ्या दोन बहिणी. आणि तर मला ते सगळं बघितल्यानंतर असं वाटायला लागलं, अरे मावशीचं किती म्हणजे किती त्यांनी प्रगती केली आणि किती चांगलं. आणि पा पहाटे ती अगदी लवकर उठायची म्हणल्या, पाचच्या आधी पण उठत असेल म्हणल्या. तर त्यावेळेला ती उठून वगैरे मग तीच त्यांच्या घरात नामस्मरण, भजन, काका ज सकाळचं उठून नामस्मरण करायचे, बालोपासना करायचे आणि मग जायचे दुकानात. तर खूप मला ते बघितल्यानंतर मी जवळजवळ आठ दहा दिवस तिथं राहिले. तर मला तितकं छान वाटायला लागलं तिथं. आणि घरात नॉनव्हेज नाही, काही नाही, पण त्याची आठवण व्हायला लागली. तर ज्यावेळेला क मावशीशी बोलणं वगैरे झालं, तिच्या मुलीशी बोलणं झालं, तर काय ते खायचं आहे, आपल्याला निसर्गानं दिलेल्या आहेत बऱ्याच गोष्टी खाण्यासाठी. आपण काय जनावर आहोत काय? जनावरांना ते म्हणजे आता प्रत्येक माणसासाठी एक वेगवेगळा आहार असतोय. तर प्रत्येक प्राण्यासाठी वेगवेगळा वेगवेगळा आहार असतोय. आपल्यासाठी तो आहार नाही बनवलेला निसर्गानं किंवा परमेश्वरानं आपल्याला आपल्यासाठी तो आहार नाही हे केलेला, पण माणूस आपल्या हव्यासापोटी ते खातंय वगैरे अशा गोष्टी त्यांच्याकडून ऐकायला मिळायला लागल्या. आईंची बालोपासना, मी उठायची ना तर त्यावेळेला मावशीची उपासना झालेली असायची म्हणल्या. तिची मुलं तेवढी आणि काका त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार करत असायची, ते मी बघायची म्हणल्या. आणि मला खूप भारी वाटायला लागलं. आणि एकदा म्हणल्या तेवढ्या सात आठ दिवसामध्ये मी एकदा मला जाग आलेली, बघितलं तर मावशी साडेपाच वाजता ती दिवाबत्ती करून घरात सगळं धूप वगैरे फिरवायला लागलेली होती. हे बघितल्यानंतर मला इतकं छान वाटलं म्हणलं, आपल्या घरात हे असं कधीच काही नाही. आणि त्यांचं ओव्हरऑल सगळ्याच गोष्टी बघितल्यानंतर मला प्रसन्नता वाटायला लागलेली होती. मी मावशीला म्हणलं, आणखी एक मला आठ दहा दिवस राहायला देतील का विचार घरी.
तर त्यावेळेला म्हटला असं काही हे नव्हतं की म म्हणजे फोन वगैरे जायचं आणि लगेच मला होय होय म्हणतील, फोन वगैरे गेला की लगेच मला होय होय म्हणतील वगैरे. का तर मावशी वगैरे ती बोलायला लागलेली होती, आई मावशी बोलायला लागली होती, ही गोष्ट ठीक होती. पण म्हणल्या असं होतं की मावशी जरी बोलत असली तरी थोडेफार आतनं आपण आपण म्हणतो ना की गैरसमज वगैरे असतातच थोडेफार, जरी बोलायला लागलेली होती तरी. मग ती म्हणली नको, तुझ्या आईनं सांगितले बाई आणि तुला सोडून येते. आणि मावशीच्या इकडून आल्यानंतर मला अगदीच करमेना झालं. आणि मी म्हटलं जाताना ती ज्या वेळेला मावशी चाललेली होती तर मी म्हटलं मी आता मला हे आवडतंय खायला वगैरे आणि तरी पण मी तुझ्या तुमच्या त्या आई कर आईंचं तू करतेस त्यांचं मी करू का? मावशीला खूप आनंद झाला. तर ती मला बोलली कर आणि तुला वाटत असेल ना नक्की कर असं मला बोलली. आणि मी काय तुला हे करणार नाही, तुला काही ज्या वेळेला पाहिजे असेल तुझ्या लग्नाच्या वेळेला तर आम्ही येणार आहे. लग्न ठरवलेलं होतं म्हटलं माझं. आणि तुझ्या लग्नाच्या वेळेला ज्यावेळेला येणार आहे त्यावेळेला तुला आ आईंचं लॉकेट घेऊन येईन, आईंसाठी आईंचं काय काय करायचं सांगेन. आत्ता फक्त काय बालोपासना वगैरे कर, तू ऐकत होतीस ना. तर मला चाली वगैरे सात आठ दिवसात काय त्यावेळेला म्हणला असं वय होतं की ते लगेच कॅच केलं जायचं. आता लक्षात राहत नाही म्हटलं, पण त्यावेळेला लक्षात राहायचं पटकन सगळ्या गोष्टी. आणि तर चाली वगैरे हे होत्या. मग बालोपासनेचं होतं तिच्याकडं पुस्तक, ते फक्त मला तिनं हे केली, देऊन गेली आणि म्हणली असं असलं काही खाल्लं बिल्लं तर पुस्तकाला हात लावायचं नाही हां म्हणली. आणि तू जे पण करतेस ते तुझ्या आईला विचारून कर, उगीच माझ्या डोक्याला काही त्रास नको. <chuckles> तर आईला मी विचारलं तर आई म्हणली हा कर. आणि तुम्हाला सांगू, देवारा होता आमच्या, त्या देवाऱ्यात मी ठेवलं आईंचं पुस्तक. आणि तो तुम्हाला सांगते म्हणला मी बालोपासना रोज सकाळी उठल्यावर करायला लागले. त्यांनी म्हणतात तसं नामस्मरण करायला लागले. का तर मी बघायची ना काका माळ घेऊन नामस्मरण करत करत असायचे. काकांचं आणि दादाचं मी रोजच्या रोज बघायची. ताईचं आणि मावशीचं कधी मला जास्त नाही, पण मावश ताईचं पण एक दोन वेळा वे बघितलेलं होतं, पण मावशीचं मी एकदाच बघितलेलं होतं म्हणला. तर नामस्मरणाची काही माळ नव्हती माझ्याकडं, पण मी असंच बसून पंधरा वीस मिनटं असं बसून नामस्मरण, बा त्याच्यानंतर बालोपासना, ही माझी सुरुवात होती म्हणल्या त्यावेळेला. आणि मी करायला लागलेले होते. तर लग्न ठरलेलं होतं, शाळेला काही कुणी परत पाठवलं नाही म्हणल्या मला. बहिणींचं पण असंच शिक्षण सोडून, पण त्यांची लग्न नव्हती ठरली म्हणल्या.
त्यावेळेला असं झालेलं होतं, बहिणींची माझ्या प मोठ्या दोघी बहिणी होत्या ना, त्या दिसायला हे होत्या थोड्याशा आणि शाळा पण शिकलेली नाही, काही नाही. आईवडिलांनी तसंच हे केलेलं होतं. तर त्यामुळं मग त्यां त्यांनी तशाच होत्या, पण मला पसंत केलं म्हणून जाऊ दे तिकडं, हिचं तरी लग्न करून टाकूया असं ते. मग मोठ्या बहिणी घरातच आणि माझंच लग्न त्यांनी हे करायला, मावशीला का काकांना ह्या गोष्टी पटलेल्या नव्हत्या, पण आईवडिलांना सांगणार कोण? आणि तुम्हाला सांगू, त्यात मला हा मार्ग मिळाला. म्हणजे कुठंतरी आ म्हणजे पूर्वजन्माची काहीतरी पुण्याई असेल की मला लवकर तरी मिळाल्या म्हणल्या आई. वयाची चौदा वर्ष जरी गेली तरी पण काही काही जणांची पन्नाशीत सुद्धा ते उपरती होत नाही. आणि त्या म्हणल्या ज्या वेळेला ते लग्नाचं वगैरे हे चालू होतं, बहिणी माझ्या खूप हे झालेल्या होत्या म्हणल्या दोघी. आणि त्यांना खूप वाईट वाटत होतं की आपली लग्न ठरत नाही आहेत. कितीतरी वर्ष ठर ठरवत न होती त्यांची लग्न, का तर आमची सगळ्यांचीच नववी दहावी नववी दहावी असं करूनच शिक्षणच बंद केलेलं होतं. आईवडिलांनी पुढे शिकवलेलंच न नकोच, शिक्षणच नको. आणि त्या त्याबरोबर त्यांची लग्न होत नाही आहेत, त्यांना शिकवावं असं पण आईवडिलांची हे नव्हते. म्हणजे ते तशीच वृत्ती झालेली होती आणि धार्मिकता नसल्यामुळं तर ते सगळं तसंच होतं घरात. मग बहिणी खरं खूप नाराज होत्या दोघीच्या दोघी की आमची लग्न ठरत नाही आहेत आणि हिचं लग्न ठरले. तुम्हाला सांगू, मी मावशीकडनं आल्यानंतर जशी बालोपासना वगैरे करायला लागले, त्यांनी बघायला सुरुवात केली आणि मी त्यांना पण म्हणायची, मला तर कुठं लग्न करायचं आहे, मला पण शाळा शिकायची होती, पण आता करायला तर पाहिजे, आपले आईवडील असे आहेत, पण मावशीच्या घरात फार भारी आहे आणि तुम्ही हे करा ते, असं मी बहिणींना सांगायला लागले म्हणल्या. आणि तुम्हाला खरं सांगू, त्यांना त्या गोष्ट लगेच पटली. म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात की तशा संस्कारात आपण वाढत गेल्यामुळं नाही पटत अशा गोष्टी लवकर. तर त्यांना पण का तर आईंना आमची कुठंतरी कीव आली असेल म्हणल्या त्या, कीवच आली असेल की काय इतकी वर्ष ह्या पोरींची वाया गेलेत आईवडिलांच्या संगतीत. का आईवडील खूप चा गरजेचं आहे म्हणतात त्या, खूप चांगले असणं, धार्मिक असणं, खूप संस्कारी असणं आईवडील खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळंच मुलं संस्कारी होतात, नाही तर मुलं वाया जातात म्हणतात त्या. पण आमच्यावर कृपा होती आईंची की आई भेटल्या आणि माझ्या बहिणी पण माझ्यासोबत करायला लागल्या म्हणल्या आणि आम्ही तिघी पण करायला लागलो. काही काही वेळेला मुलांमुळं आईवडिलांचं भाग्य पालटते म्हणल्या, मुलांच्या चांगल्या कर्मानुसार कर्मामुळं किंवा मुलांच्या चांगल्या ह्याच्यामुळं, काय म्हणतो नशिबामुळं, असं त्या म्हणत होत्या. तर तसंच काहीसं झालं म्हणल्या. माझं लग्न ठरलं ठरलेलं होतं ते, त्याच्यानंतर माझं पुढं पाच सहा महिने लग्न होतं म्हणल्या. आणि मला पण खूप वाईट वाटायचं बहिणींसाठी म्हणल्या, मला पण खूप वाईट वाटायचं. आणि आम्ही आईंचं करायला लागलो, काही कळत नव्हतं म्हणल्या, पण मनापासून करत होतो. काही कळत नव्हतं की आई आईंकडे हे मागायचं आहे ही गोष्ट माहीत नव्हती, किंवा हे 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 मागितलं तर ह्या देतील. कसं असतंय, आपण निरागस मनानं ज्या वेळेला गुरूंकडे काहीतरी मागतोय ना, गुरु पूर्ण करतात म्हणतात. पण हेतुपूर्वक हां मला तुम मला हे पाहिजेच बघा, मला ते पाहिजेच बघा, ते नाही. निरागस असतात ना मुलं अगदी त्या, आणि आम्ही खरंच त्यावेळेला निरागस होतो म्हणतात त्या. जगाची आम्हाला एवढी हे नव्हती म्हणल्या, ओळख नव्हती. का तर जगाची ओळख व्हायच्या आधीच घरात बसवलेलं होतं. शाळेत काही मजा केलेली असेल तेच काय तेवढं नॉलेज पण नव्हतं म्हणल्या शाळेत तेवढं. आणि आई वडील कुठं बाहेर वगैरे सोडायचे नाहीत म्हणल्या. शाळा ते घर, घर ते शाळा. काय शेजारी पाजारी मैत्रिणी चार होत्या तेच कधी मजा केलेली त्यांच्यासोबत तेवढीच. बाकी काही आम्ही कधी कुठं जाणं नाही, कुठं येणं नाही, का काहीच नाही म्हणल्या. कुठल्या गावाला नाही, कुठल्या ह्याला नाही, काहीच नाही. त्यामुळं आम्ही निरागस होतो म्हणल्या, मनानं अगदी निरागस होतो म्हणल्या. तर म्हणल्या तर आम्ही मग उपासना जे करायला लागलो इतक्या मनापासून की आम्हाला छान वाटायला लागलं होतं ते ते मग आम्ही करत होतो. अगदी तुम्हाला सांगू म्हणल्या दोन महिन्यात म्हणजे माझ्या बहिणीला अक्षरशः म्हणल्या तीन चार वर्ष आधीपासून स्थळं बघत होती मोठ्या बहिणीसाठी ते. आणि तर तुम्हाला सांगू त्यांचं लग्न ठरत नव्हतं दोघींचंही. आणि तुम्हाला सांगू दोन महिन्यात मोठ्या बहिणीचं माझ्या लग्न ठरलं, दोन महिन्यात बालोपासना सुरू केल्यानंतर. आणि माझं लग्न पुढं सहा महिने होतं आणि तिचं लग्न झालं, सगळ्यात मोठ्या बहिणीचं लग्न झालं. आणि इतका आनंद झाला म्हणल्या तिला पण, आईवडिलांना पण, आम्हाला पण. आणि मधली बहीण म्हणायला लागली माझं पण असंच चांगलं होईल. म्हणजे ती त्या विश्वासानं आईंच्या की दृढ, म्हणजे तिचा विश्वास दृढ झाला की नाही माझं पण होणार. म्हणजे आपण म्हणतो ना तो विश्वास दृढ झाला पाहिजे, तर जेवढा विश्वास दृढ असेल तेवढं लवकर आपलं हे होतंय. आणि तिला तिचं लग्न ठरलं त्यामुळं खूप तिला भारी वाटायला लागलं. आणि तुम्हाला सांगू शेतकरीच मिळालेलं होतं माझ्या बहिणी मोठ्या बहिणीला शेतकरीच मिळालेलं होतं. पण तुम्हाला सांगते आईंच्या कृपेनं खूप चांगली परिस्थिती होती असं नाही, पण आज जर बघितलं म्हणले शेतकऱ्याचीच बायको आहे, काही नवऱ्यानंतर काही दुसरा बिझनेस केला असं नाही, शेतकऱ्याचीच बायको आहे म्हणला.
पण तुम्हाला सांगू, माझ्या बहिणीकडं इतकी प्रॉपर्टी आहे. फक्त प्रॉपर्टी ही गोष्ट महत्त्वाची नाही आहे म्हणतात, पण इतक्या चांगल्या रीतीनं तिनं आईंच्या कृपेनं संसार केला. फक्त बालोपासनेच्या जीवावर आणि जे ना नामस्मरणाच्या त्याच्यानंतर आमची उपासना वाढली म्हणतात सगळ्यांचीच, मावशीच्या ह्याच्यामुळं ते आईवडीलसुद्धा मार्गात आले. ज्या घरात मांस वगैरे हे तुम्हाला सांगू, वडील अजून नाही सुधारले, वडील खातात म्हणतात अजूनही वगैरे, पण आईनं सोडलं म्हणल्या सगळ्या माझ्या मुलांचं चांगलं झाले. हे तुम्हाला सांगू, त्याच्यानंतर दोन महिन्यात ब बहिणीचं लग्न झाल्यानंतर ते खूप चांगल्या पद्धतीनं तिनं त्या म्हणजे जरी त्रासात होतं होत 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 होता म्हणलं सॉरी होत होता तिला पण सुरुवातीला त्रास, जरा खेड्यात होतं आणि चांगलं होईपर्यंत तीन चार वर्ष गेले, पण त्यात उपासना तिनं घट्ट पकडलेली होती म्हणल्या, उपासना सोडली नव्हती. पण काय चांगलं केलं आईनी, सगळं चांगलं केलं म्हणल्या. मुलं चांगली हे झाली, मुलं चांगली शिकली, टीचर झाली, दोघीच्या दोघी मुली टीचर झाल्या म्हणल्या तिच्या. सगळं सगळं चांगलं झालं म्हणल्या. खूप म्हणजे खूपच म्हणजे खूपच. आणि त्याच्यानंतर माझ्या दुसऱ्या बहिणीचं लग्न ठरायला मात्र काहीतरी आपण म्हणतो ना, गुरूंना पण हे करावं लागतंय, काहीतरी प्रारब्धाचे हे असतील, भोग असतील गुरूंना पण, पण तिनं सोडली नाही म्हणल्या उपासना. माझं लग्न झालं त्याच्यानंतर दीड वर्षानं तिचं लग्न ठरलं म्हणल्या. पण तिघी बहिणींचं आमच्या खूप चांगलं झालं. हे मावशीच्या कृपेवर आमच्या, म्हणजे मावशीमुळं आम्ही आईंच्या मार्गात आलो, त्यामुळं आमचं हे झालं म्हणलं. पण आमच्या तिघी बहिणींचं एवढं चांगलं झालं, खूप खूपच खूपच चांगलं झालं. त्याच्यामुळं मग म्हणल्या आईनं त्यावेळेला सगळ्या गोष्टी सोडल्या, आईंच्या मार्गात आली आई. काही जास्त कळत नव्हतं, अडाणी होती आई, पण तरीसुद्धा चांगल्या पद्धतीनं आईंच्या मार्गात आली म्हणल्या. सगळ्या गोष्टी चांगल्या होत गेल्या. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं, आमचं घराला धार्मिकपणा नव्हता, कुठला घराला कुठले संस्कार नव्हते. आमची मुलं जर आज बघितली तर आईंच्या कृपेने इतकी संस्कारी झाल्या, तिघींचीही इतकी संस्कारी झाल्या. तर शिकली, चांगली शिकली, वेल एज्युकेटेड झाली सगळी मुलं. माझी मुलं तुम्हाला सांगू, मला वेळानं मुलं झाली म्हणल्या त्या, मला वेळानं मुलं झाली, त्यामुळं खरं माझी उपासना कधीही सुटली नाही म्हणल्या. लग्नानंतर मला पण थोडा त्रास झाला म्हणल्या मुलांसाठी. मला खूप बोलणं खायला लागली लोकांची, म्हणजे अगदी नवरा संसार माझा मोडेपर्यंत, पण उपासना नाही सुटली म्हणल्या. का तर चांगलं मिळालेलं होतं, पण चांगल्यातसुद्धा आपण म्हणतो ना की आई परीक्षा घेण्यासाठी काही काही दिवस असे दाखवतात वगैरे, तसे परीक्षा असतील, काय असतील, काय भोग असतील, काय असेल ते असेल म्हणल्या. पण मला थ्रा त्रास झाला म्हणल्या मुलांसाठी वगैरे. त्या गोष्टीतनं पण नंतर आईंनी बाहेर काढलं.
तुम्हाला सांगते म्हटलं, आता एक मुलगा सर्व्हिसला लागलेला आहे माझा, इंजिनियर आहे एक मुलगा आणि एक मुलगा अजून लागायचा आहे म्हणला, अजून शिकतोय तो. तर जरा वेळानं मुलं झाली त्यामुळं. पण तुम्हाला सांगू, त्या म्हणत होत्या, इतकं माझं आईंनी चांगलं केलं, माझ्या बहिणींचं चांगलं केलं. आम्हाला असं वाटत नव्हतं की कुठल्या तरी चांगल्या घरात आमची लग्न होतील असं वाटत नव्हतं. पण आईंनी सगळ्यांना, माझं आधी ठरलेलं होतं, पण तरीसुद्धा आईंनी चांगल्याच घरात हे केलं म्हणला, दिलं मला. बहिणींना आईंच्या कृपेनं सगळं चांगल्या घरात, का तर माझं आधी ठरलेलं होतं ती गोष्ट वेगळी, काहीतरी चांगले पुण्यकर्म असतील. पण माझ्या बहिणींचं म्हणल्या आईंच्या कृपेनंच ठरलं. का तर एवढे वर्ष त्यांचं ठरत नव्हतं, पण ते आईंच्या कृपेनंच ठरलं. तर त्या म्हणत होत्या, फक्त एवढं आहे की आमची उपासना खूप जास्त आहे असं नाही, आज पण आम्ही फक्त दीड तासाची आणि सगळे अनुग्रहित आहे म्हणल्या. आता सगळे अनुग्रहित आहे, आई वडील सोडले तर बाकी सगळे अनुग्रहित आहे आम्ही. बही बहिणी, बहिणींचे नवरे, म सगळे सगळे म्हणजे आईंचं करतात म्हणलं. कुणीही असं नाही की ज्या घराला जरासुद्धा धार्मिकता नव्हती, ज्या घराला संस्कार नव्हते, त्यांना सगळ्यांना आईंनी जवळ घेऊन अगदी सगळ्यांचं व्यवस्थित केलं म्हणलं. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना होत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.